Hi friends, Mahi fashion Designer तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे Aari Work work blouse कसा शिवायचा. आता मार्केटमध्ये आता नवीन फॅशन आहे, प्रॉपर ते Aari Work ब्लाऊजला करून देतात. तर आपल्याला ते ब्लाऊजला Aari Work केलेलं जे असतं तर तो ते आरी वर्कवर कसं ब्लाऊज शिवायचा किंवा आपण जे स्वतः करतो Aari Work तर तो ब्लाऊज कसा शिवायचा तो तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्याचबरोबर त्याचे जे वेगवेगळे त्याच्यातमध्ये फिनिशिंग असतं किंवा काटाचा उपयोग कसा करायचा त्याच्यामध्ये, अशा छोट्या छोट्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणताच व्हिडिओ माझा मिस करणार नाही. चला तर मग आता वेळ न घेता ब्लाऊज ह्याला व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर तुम्ही इथं बघू शकताय, इथं Aari Work केलेला ब्लाऊज आहे. आता हे घरी Aari Work केलेलं नाही आहे, हे साडीमध्येच Aari Work करून आलेलं आहे. तर त्याच्यातून हा जो गळा आहे तो असा गोल लोट्या टाईप आहे. तर याचाच आधार घेऊन आपल्याला हा गळा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये शिवायचा आहे आणि तो कसा शिवायचा आहे ते बघूया. हे पहा, इथं अस्तरवर गळा मी आखून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. ह्याचा गळा आहे तो साडेनऊचा आहे आणि ह्याचा गोल गळा आहे. तर आता सगळ्यात पहिले काय करायचे, आपल्याला हा गळा कट करून घ्यायचा आहे. हा कट करून घ्यायचा आहे गळा आणि त्याच्याबरोबर इथं बघा काठ आहेत ब्लाऊजला, तर ह्या काटाचा पण उपयोग मी ह्याच्यामध्ये करणार आहे. छान अशी सुंदर अशी डिझाईन मी इथं तयार करणार आहे. त्यानंतर सरळ बाजू घ्यायची आहे आणि जो काही गोल तुमचा चौकोनी लोटा गळा कोणताही असू दे तो कट करून घ्यायचा आहे पहिले आणि त्याच्यानंतर इथं बरोबर असा ठेवून घ्यायचा आहे. आपल्या कटिंगमध्ये असा ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, हा गळा मी ठेवून दिलेला आहे. थोडासा गळा सरकू नये म्हणून इथं पिना पण लावून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला इथं बरोबर त्याच्या साईडनी जसा आपला गळा तुम्ही कट केलेला आहे त्या साईडनी आपल्याला शिवून घ्यायचे. पूर्ण राऊंडनी.
हे पहा, शिवून घेतलेले घेतलेला आहे पूर्ण गळा. आता त्यानंतर काय करायचं, आपला हा गळा आहे जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर इथं छाट द्यायची इथं. आणि हा पलटी करून हिच्यावर आपल्याला दाबटीप मारून घ्यायची ही अशी पूर्ण राऊंडने. हे पहा, आता आपला गळा असा पलटी करून ह्याच्यावरून एक टीप मारून घ्यायची आहे. याच्यावर तुम्ही सिंगल दाबाने पण लावून टीप मारून घेऊ शकता. हे पहा, तुम्ही बघू शकता आपलं व्यवस्थित गळ्याचं फिनिशिंग पण छान आलेलं आहे आणि गळा पण व्यवस्थित पलटी झाला आहे. आता हे पूर्ण जे अस्तर आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे, बरोबर जॉईन करून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे पूर्ण आपण जोडून घेतलेलं आहे. आता जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
हे पहा, आता आपलं पूर्ण अस्तर लावून गळा पण पलटी करून तयार झालेला आहे. आता ह्याला आपण टक्स मारणार आहे. बरोबर अर्ध्या इंचाच्या गॅपनी मारायचे ते. दोन्ही टक्स मारून घ्यायचे. हे पहा, आपले टक्स मारून पण तयार आहे. आता ह्या हा जो काट आहे त्याचा आता उपयोग आपल्याला करून घ्यायचा आहे. तर इथं बघा, हे बरोबर असं मिडल पॉईंट काढायचा इथं दोन्ही सेंटर जोडून, हा इथं असा. त्यानंतर इथं छाट द्यायचा आहे बरोबर. आणि हा जो गॅप आहे तो मोजायचा आहे आपल्याला. इथं आपल्याला दुमटपट्टी पण लावायची आहे, तर त्याचा पण गॅप सोडून आपल्याला हा गॅप मोजायचा आहे. आता इथं बघा, बरोबर अडीच इंचाचा गॅप आहे. जर अर्धा इंच जर खाली दुमटपट्टीसाठी सोडलं तर दोन इंचाचा बरोबर आपल्याला गॅप आहे. तर त्या दोन इंचामध्ये आपल्याला इथं काटाची डिझाईन बनवायची आहे. म्हणजे टोटल तुम्हाला घ्यायचं आहे अडीच इंच. इथं बघा काट येतं, इथं डबल फोल्डिंगचे काट येतं. इथं काट मला कमी पडला होता, मी इथं थोडासा जॉईंट दिलेला आहे. इथं बरोबर असं डबल फोल्ड करायचं आणि ह्याच मापाने आपल्याला हा काट घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता थोडा एक्स्ट्रा घेतलेला आहे मी. आणि आपल्याला इथं अडीच दोन इंचाची आपल्याला डिझाईन बनवायची आणि अर्धा इंच आपल्याला दुमटपट्टी जाणार आहे, तर दुमटपट्टीचा पण भाग घ्यायचा आहे. आणि इथं बरोबर अडीच इंचावर मार्किंग करायचे. हे पहा, इथं अडीच इंचावर मी मार्किंग केलेले. आणि त्यानंतर इथं तुम्हाला जशी डिझाईन बनवायची आहे त्याप्रमाणे इथं घ्यायचं आहे. डिझाईन तुम्ही कोणतीही प्रकारची करू शकता, राऊंडवाली करू शकता किंवा अशी पानांची वगैरे असते तशी करू शकता. तर मी इथं सरळ अशी डिझाईन करणार आहे, कारण आपल्याला ती कवर पण करायची आहे.
कोणताही आकार तुम्ही देऊ शकता त्याला. हे पहा, मी हा आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे. हे जसा तुम्ही आकार दिलेला आहे अगदी त्याचप्रमाणे कट करायचे हे या पद्धतीने. हे बघा, तुम्ही बघू शकता मी असा आकार कट केलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला हा घेऊन इथं जो छाट दिलेला आहे तर ह्या पट्टीला पण तसाच छाट द्यायचा आहे हा असा. आणि बरोबर ही मिडल जिथं छाट दिलेला आहे बरोबर तिथं छाट ठेवायचा आहे हा असा. आणि हे दोन्ही आपल्याला हे बरोबर असे शिवून घ्यायचे इथं. हे पहा, मी अर्धा अर्धा भाग कधी शिवून घ्यायचा म्हणजे बरोबर आपला तो मिडल पॉईंट आहे ना तो बरोबर येईल. हे पहा, मी अर्धा भाग शिवून घेतलेला आहे. आता हा राहिलेला अर्धा भाग शिवून घेणार. हे पहा, या पद्धतीने. आता इथं आपल्याला वरतून टिप मारून घ्यायची आहे. हे पहा, पूर्ण आपण शिवून घेतलेले, एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे. हे पहा, या पद्धतीने. आता आपल्याला ह्याला ह्या जे काट आपण काय ही केलेले आहेत वरती त्याला कव्हर करायचे, तर कव्हर आपण ह्या लेसनी करणार आहे. बरोबर आपली पट्टी आहे त्याच्यावर लेस ठेवून शिवून घ्यायचे पूर्ण.
हे पहा, मी इथं लेस बरोबर लावून कवर केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान डिझाईन वाटत आहे. आता आपल्याला इथं दुमटपट्टी लावायची आहे. हे पहा, इथं मी दुमटपट्टी केलेली. दुमटपट्टी अशी बरोबर ठेवून आपल्याला लावून घ्यायची. आता ही दुमटपट्टी पूर्ण आपण अशी पलटी करून घेणार आहे. इथं तुम्ही हातशिलाई करू शकता किंवा सरळ टीप मारायची असेल तरीही मारू शकता. आता मी इथं हातशिलाई करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली Aari Work तयार ब्लाऊज होता आरी वर्कचा, त्याच्यातून आपण अशी छानशी त डिझाईन तयार केलेली आहे आणि ह्यात पुरेपूर काटाचा पण उपयोग केलेला आहे आपण आणि खूप छान अशी डिझाईन झालेली आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.